मागील 2 दिवसापासून राज्यासह देशभरात सुरू असलेल्या संपावर तोडगा निघाला आहे. केंद्रीय गृह सचिवांसोबत आज इंडियन मोटर ट्रान्सपोर्ट काँग्रेसच्या शिष्टमंडळाची चर्चा झाली. या चर्चेत नवीन मोटार वाहन कायद्यातील शिक्षा आणि दंडाच्या नव्या तरतुदी लागू होणार नसल्याचे केंद्र सरकारला स्पष्ट केले आहे. त्यामुळे आता मालवाहतूकदार, ट्रॅक्टर चालक संप मागे घेणार आहे.
मागील 2 दिवसांपासून मालवाहतूकदार, टँकर चालकांचा संप सुरू असल्याने राज्यासह अनेक ठिकाणी इंधनापासून ते भाजीपाला, अत्यावश्यक गोष्टींचा पुरवठा थांबला होता. देशभरात ट्रक चालकांनी संप पुकारल्याने पुरवठा साखळी विस्कळीत झाल्याचे चित्र होते. अनेक ठिकाणी पेट्रोलपंप इंधनाअभावी ओसे पडले होते, तर पेट्रोल भरून घेण्यासाठी ठिकठिकाणी पेट्रोल पंपावर रांगाच रांगा लागल्या होत्या. या संपाची धग तीव्र होत असताना दुसरीकडे केंद्र सरकारने मालवाहतूकदारांच्या संघटनांना चर्चेसाठी बोलावले. या चर्चेत संपाबाबत अखेर तोडगा काढण्यात आला. ऑल इंडिया मोटर ट्रान्सपोर्ट काँग्रेसचे बल मलकीत सिंग यांनी म्हटले की, गृह सचिवांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक झाली. कलम 106 अंतर्गत अद्याप लागू करण्यात आलेले नसल्याचे त्यांनी म्हटले. कायद्याची अंमलबजावणी होणार नाही, असेही आश्वासन गृह सचिवांनी दिले असल्याचे सिंग यांनी म्हटले. या कायद्याची अंमलबजावणी करण्याचा प्रयत्न सरकारने केल्यास त्यांना आमच्या मृतदेहावर जावे लागेल, असा इशारा त्यांनी यावेळी दिला आहे. ऑल इंडिया ट्रान्सपोर्ट काँग्रेसच्या बैठकीत केंद्रीय गृहसचिव अजय भल्ला म्हणाले की, आम्ही आज ऑल इंडिया ट्रान्सपोर्ट काँग्रेसच्या प्रतिनिधींशी चर्चा केली. सरकारला सांगायचे आहे की नवीन कायदे आणि तरतुदी अद्याप लागू झाल्या नाही. भारतीय न्यायिक संहितेची कलम 106ला लागू करण्यापूर्वी ऑल इंडिया ट्रान्सपोर्ट काँग्रेसशी सल्लामसलत केल्यानंतर निर्णय घेतला जाईल, असे यावेळी त्यांनी म्हटले आहे. नवीन मोटार वाहन कायद्यानुसार ट्रकमुळे एखादा व्यक्ती जखमी झाल्यास त्याला तात्काळ रुग्णालयात नेले पाहिजे. तसे न केल्यास आणि ट्रकचालक दोषी आढळून आल्यास त्याला 7 वर्षांची शिक्षा आणि 7 लाख रुपयांच्या दंडाची तरतूद करण्यात आली. भारतात 28 लाखांहून अधिक ट्रकचालक 100 अब्ज किलोमीटरचे अंतर कापतात. या ट्रकवर 50 लाखांहून अधिक लोक काम करत असतात. अशा परिस्थितीत ट्रकमुळे होणारे रस्ते अपघातही सर्रास घडत आहेत. त्यामुळे सरकारने नवीन कायदा आणला असल्याचे बोलले जात आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.